गर्दीच्या ठिकाणावरून मोटारसायकल चोरणाऱ्या चोरट्याला नगर तालुका पोलिसांनी अटक केली असून त्याच्याकडून तब्बल एकवीस मोटारसायकली जप्त करण्यात आल्यात. किशोर जयसिंग पठारे असे ताब्यात घेतलेल्या आरोपीचे नाव आहे. अहमदनगर व पुणे जिल्ह्यामध्ये लग्न, सभा तसेच मंदिराच्या बाहेर झालेल्या गर्दीचा फायदा घेत आरोपी मोटारसायकलची चोरी करायचा. नगर तालुक्यातील हिवरे झरे गावच्या शिवारात नगर दौंड रोडवर असलेल्या गणेश मंगल कार्यालय येथून तुकाराम बबन शिंदे यांची होंडा शाईन कंपनीची मोटारसायकल चोरीला गेली होती. या संदर्भात नगर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा तपास करत असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रल्हाद गीते यांना गोपनीय माहिती मिळाली की हिवरे झरे येथून मोटारसायकल चोरणारा चोरटा हा किशोर जयसिंग पठारे असून तो सध्या नगरमधील स्टेट बँक चौक येथे येणार आहे. ही माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रल्हाद गीते यांनी तातडीने पोलिसांचे पथक कारवाईसाठी पाठवले. या पथकाने स्टेट बँक चौकात जाऊन किशोर पटारे याला पकडले. त्याच्याकडे कसून चौकशी केल्यावर त्याने नगर व पुणे जिल्ह्यातून एकवीस मोटारसायकली चोरल्याची कबुली दिली. ही कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रल्हाद गीते यांच्या मार्गदर्शनाखाली दत्तात्रय हिंगडे, शाहिद शेख, राहुल द्वारके, नितीन शिंदे, राहुल थोरात, संभाजी बोराडे, राजू खेडकर, सागर मिसाळ, दक्षिण मोबाईल सेलचे राहुल गुंडू यांनी केली आहे.